महानगरपालिका व पतंजली योग समिती जालना आज योग प्राणायामचा तिसरा दिवस संपन्न. मनपाचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्यासहित महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी व जालनेकर यांची योग प्राणायाम येथे उपस्थिती. जालना महानगरपालिका कल्याणराव घोगरे स्टेडियम जालना येथे योग प्राणायाम तीन फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी पर्यंत सुरू आहे, ते सुद्धा निशुल्क व सर्व जालनेकरांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी विजयकुमार फुलंब्रीकर यांनी महामाया न्यूजशी बोलताना सांगितले. ब्युरो रिपोर्टर, महामाया न्यूज, जालना.